नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्यातील शिवपानंद रस्ते समितीची आढावा बैठक आज तहसील कार्यालयामध्ये संपन्न. पावसाळ्यापूर्वी पानंद रस्ते मोकळे करणार, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आज श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली शिवपानंद क्षेत्र रस्ते चळवळ समितीची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. श्रीगोंदा तालुक्यातील साधारणतः एक्क्याण्णव पानंद रस्ते मोकळे होणार आहेत. यासाठी दादासाहेब जंगले व तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. पंधरा दिवसाला आढावा बैठक ही घेण्यात येत आहे. भूमी अभिलेख कार्यालयातून एक अधिकारी पानंद रस्ते मोजणी व हद्द कायम करण्यासाठी नेमण्यात आल्याचं आपल्याला समजत आहे. काही शेतकऱ्यांनी हद्द कायम केलेले नंतर त्या ठिकाणचे हद्द खुणा काढून टाकले आहेत. याबद्दल दादासाहेब जंगले यांनी नाराजी व्यक्त केली आहे. Daksh Times twenty four बोलताना चळवळीचे कार्यकर्ते दादासाहेब जंगले हे म्हणाले,
आज श्रीगोंदा तहसील येथे शिवपानंद शेतरस्त्याविषयी दर पंधरा दिवसाला आपण आयोजित केलेली पाठपुरावा मीटिंग संपन्न झाली. यामध्ये मागील महिन्यामध्ये जे कामं केलेत किंवा जे पाठपुरावामध्ये आपण जे मुद्दे दिले होते त्याच्यावरती जे कामं झाले त्याच्यावरती नियोजन करण्यात आलं आणि पुढील जवळपास आज ऐतिहासिक असा तहसीलने निर्णय घेतलेला की एक्क्याण्णव रस्त्यांचे मोजणीचे आदेश दिलेले आहेत आणि त्याची या भूमी अभिलेखकडनं आपण याची हे करणार आहोत, मोजणीच्या तारखा काढत आहोत. तर हे करत असताना जे जे काही राहिलेले आहेत अजून तालुक्यातील काही अडचणी आले त्याविषयी चर्चा करण्यात आली की काही गावांच्या मोजणी व हद्दी निश्चिती करत असताना काही गावांचा विरोध झालेला आहे की काही शेतकऱ्यांकडनं हद्दी निश्चिती केल्यानंतरच्या काढून काढण्यात आलेले आहेत. तर यावरती तहसीलदार मॅडम यांना सगळ्यांनी विनंती करण्यात आली आली आहे की की यांनी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून किंवा त्यांच्यावरती काही नोटिसा पाठवून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून की पुढच्या कामाला अडथळा येणार नाही व हे कामं चांगल्या पद्धतीने आपल्याला राज्याला दिशादर्शक असा श्रीगोंदा तालुका करायचा असताना हे कामाचा अडथळा कुठे येणार नाही, चांगला तालुका आपण बनवू शकतो व्यवस्थित पद्धतीनं. राज्यातील शिवपानंद शेतरस्ते चळवळ महाराष्ट्र राज्य याचे प्रणेते शरदराव पवळे, राज्य समन्वयक मी दादासाहेब जंगले पाटील, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना विनंती किंवा आवाहन करतोय की हे काम शासकीय वतीनं, शासनाच्या वतीनं अभियान राबवलं जात आहे. या कामी सर्व शेतकऱ्यांनी या कामी सर्वांनी सहकार्य करणे अपेक्षित आहे, कारण हे जनहिताचं असून सर्व शेतकऱ्यांना याचा लाभच होणार आहे. त्यामुळे या कामात सर्व गावातील सरपंच किंवा इतर यांनी जबाबदारी नागरिकांनी त्यात सहभाग नोंदवून स्वतः याच्यामध्ये सहकार्याची भूमिका दाखवावी. यात कुणीही अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नये की जेणेकरून शासनाला त्यात वेळ वाया जाऊन त्यांच्यावर कारवाई करण्यास भाग पडेल.
प्रशासनाला सहकार्य न करणाऱ्या शेतकऱ्यांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी Daksh Times twenty four लाईव्हला बोलताना म्हटलं आहे.
आज शिवपानंद रस्त्याची बैठक झाली तालुकास्तरीय यंत्रणांची, त्याच्यामध्ये आपण बंद रस्त्यांचा आढावा घेतला. तर त्यामध्ये मी या बैठकीच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की शिवपानंद रस्ता हे आपलं खुलं करण्याचं धोरण आहे, शासनाने तो अजेंड्यावरती विषय घेतलेला आहे. तर आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छिते की शिवपानंद रस्ते जर कुणी कुठल्या शेतकऱ्यांनी जर अतिक्रमण केलेले असतील तर ते स्वतःहून आपण अतिक्रमण काढलं पाहिजे, आपण आपल्या आपल्या हद्दीमध्ये आलं पाहिजे. शिवपानंद रस्त्यावरती कुठलाही शेतकरी अतिक्रमण करणार नाही आणि शिवपानंद रस्ता हा बंद करणार नाहीये. आणि आपलं असं नियोजन आहे की पावसाळ्यापूर्वी आपल्याला जास्तीत जास्त शिवपानंद रस्ते आपल्याला शंभर टक्के खुले करायचे आहेत. तर त्या दृष्टीने कुणीही शिवपानंद रस्त्यावर अतिक्रमण करू नये आणि शासनाला कठोर भूमिका घेण्यासाठी भाग पाडू नये.
यामध्ये काही निधी आता कायम हद्दी झालेले आहेत, मात्र नम्रतेने हलवले आहेत, त्याबद्दल काय सांगा त्यांना?
असं माझ्याही कानावरती आलेलं आहे की अशा पद्धतीने काही लोकांनी केलेलं आहे, पण नियमाप्रमाणे जे आपण त्यांना नोटीस देऊन जे कारवाई आहे तर ती प्रस्तावित करू शकतो. त्याच्या आपल्या माध्यमातून मी हेच सांगते की मी स्वेच्छेने जर ह्या गोष्टी केल्या तर भविष्यात पुढच्या पिढ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर त्यांनी पॉझिटिव्हली घ्यावं, कुठलाही कायद्याचा भंग करू नये आणि जी कायदेशीर जी शिक्षेची तरतूद आहे तर ती वापरायला किंवा त्याचा अंमल करायला आम्हाला भाग पाडू नये.
एकूणच काय तर पानंद रस्ते ही काळाची गरज आहे. पावसाचे पाणी शेतात घुसले तर फार मोठे नुकसान शेतकऱ्यांचे भविष्यामध्ये होणार आहे. यामुळे पानंद रस्ते चळवळीस शेतकरी कसे सहकार्य करतात व प्रशासन याबाबत काय ठोस निर्णय घेतंय हेच पाहणं आवश्यकतेचं ठरणार आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live, Shrigonda.